Shivkanya, लहानपणी माणसाला काही बी प्रश्न पडते आहे ना?
तुम्हाला कोणता प्रश्न पडला होता?
लहानपणी मला असा प्रश्न पडला होता की लग्नाच्या आधी पोरं काहून नसन होत?
आई, रडू नकोस. वहिनी, येते बरं का. आईची काळजी घ्या तेवढे. बघा, येते. हा, तेवढं बघा तुम्ही तेवढं.
अगं तायडे, थांबली असती, बोकड कापला असतं तुझ्यासाठी.
एवढे दिवस तुझ्या बोकड्याला ताप आलता का? हा, एवढे 8 दिवस राहिली, कधी वाटलं नाही, नाही ताईला बोकड्या तर कोंबडी तरी कापून खाऊ घालावी. हा, आता निघायच्या वेळेस फॉर्मॅलिटी करतोय. चल गप, गाडी बघ.
कुठं चालली वाटी घेऊन?
अहो, मी मुंग्याला साखर टाकायला चालले, पण कुठं मुंग्याच नाही दिसू राहिल्या. मुंग्याची लोकसंख्या कमी झाली वाटतं. कस काय हो सोनूज पप्पा?
अगं, ते काय आहे, पहिल्यांदा त्या अँटिनेवाल्या टिव्या होत्या का, त्या टिव्यात यायच्या पाय मुंग्या. लोक मुंग्या आल्या की अँटीना हलवायची. आणि जेव्हापासून ते अँटिनेच्या टिव्या गेल्या, तेव्हापासून कुठं मुंग्याच दिसाना.
हे घ्या विष.
तुला येडबीड लागलं का काय?
मला 10,000 रुपये पाहिजे, साडी घ्यायची आहे.
इथं विष.
सासूबाई, माझ्या छातीत दुखतंय.
मरते आता तू अटॅक येऊन.
पण उजव्या बाजूला दुखतंय.
हायस तू उलट्या काळजाची.
हॅलो, तू का आहे का?
हा, मी तुकाबाच बोलतोय.
अव, तुमची पोरगी तेवढी माझ्या भावाला द्या की.
काय करतो भाऊ?
ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर.
ड्रायव्हरला पोरी द्यायला की रस्त्यावर फेकले त्या काय?
तुमच्या मायच्या टकुच्याला माझ्या नवऱ्याची गोंडा लावली. ड्रायव्हर चांगला शेवक आहे की जनतेचा.
लगा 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 लगा, काय निबार जबरदस्त चपाती आज लगा केली आहे नाद खुळा.
रोज काय वाऱ्याकडे तोंड करता का? हाताडता तरी बी हाताडलेलं तुम्हाला जाण नाही.